सिडको भागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तिथीनुसार रयतेचे राजे कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय यांची जयंती आज दिनांक 28 मार्च रोजी सिडको भागात उत्साहात साजरी. जय भवानी जय शिवरायचा जयघोष करत रयतेचे राजे कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दरवर्षी तिथीप्रमाणे शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. त्या अनुषंगानं आज दिनांक 28 मार्च रोजी हडको शिवसेना पक्षाच्या वतीनं मोठ्या हर्षोल्लासामध्ये शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. शिवसेना उबाठा गटाचे सिडको शहर प्रमुख जीतूसिंग टाक यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम सिडको हडको भागात घेण्यात आला. दिनांक 28 मार्च रोजी सकाळी सिडको तसंच हडको छत्रपती शिवराय येथे दुग्धाभिषेक जलाभिषेक करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर दुपारी 3 वाजता सिडको येथील छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी अन्नदान महाप्रसाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाविकास आघाडीच्या घटकामधील नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आमदार मोहन अण्णा हंबर्डे, त्यासोबतच शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख बंडू उर्फ प्रमोद खेडकर, महानगर प्रमुख पप्पूभाऊ जाधव, युवा सेनाचे नेते अक्षय वट्टमोर, शहर प्रमुख गौरव कोडगिरे, अर्जुन सिंग ठाकूर यांच्या समवेत संयोजक जितू सिंग टाक, कामगार आघाडीचे ब्रिजलाल उगवे यांची यावेळी मंचावर उपस्थिती होती. सकाळी 9 वाजता हडको येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक जलाभिषेक करून अभिवादन केलं. त्यानंतर सिडको येथीलही पुतळ्यास दुग्धाभिषेक आणि जलाभिषेक करण्यात आला. सिडको येथील पुतळा या ठिकाणी संयोजकासोबतच अशोक पाटील मोरे, एंकोबाजी एडे, निवृत्ती जिंकलवाड, संयोजक शहर प्रमुख जितूसिंग टाक, ब्रिजलाल उगवे, निवृत्ती जिंकलवाड, दीपक देशपांडे, कृष्णा पांचाळ, संतोष अष्टेकर, संतोष खैरे, निकिता शहापूरवाड, प्रमोद मेड, सरिता बैस, संदीप जिल्हेवाड, संजय चाकूरकर, गौरव दरबसवार यांच्यासमोर मोठ्या प्रमाणात उबाठा गटाचे शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. दुपारी 3 वाजता सिडको येथील छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी अन्नदान महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, त्यासोबतच महाविकास आघाडीचे घटक म्हणून आमदार मोहनअण्णा हंबर्डे, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद खेडकर, पप्पू जाधव, अक्षय वट्टमवार, गौरव कोडगिरे, एंकोबा येडे, अशोक मोरे, अर्जुन सिंग ठाकूर यांची यावेळी उपस्थिती होती. दुपारी 3 ते रात्री 8 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम चालला. या सर्व कार्यक्रमाच्या पाठीमागं संयोजक तथा सिडको हडको भागातील शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख जितू सिंग टाक, कामगार आघाडीचे जिल्हा प्रमुख ब्रिजलालजी उगवे यांच्या नेतृत्वाखाली निवृत्ती मामा जिंकलवाड, दीपकजी देशपांडे, कृष्णा पांचाळ, संतोष आष्टेकर, संतोष खैरे, प्रमोद मेड, निकिता शहापूरवाडा, सरिताबाई, संदीप जिल्हेवाड, संजय चाकूरकर, गौरव दरबसवार समवेत उबाठा सिडको हडको शिवसेनेच्या वतीनं या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेण्यात आले. छत्रपती शिवरायांचा जल्लोष मोठ्या प्रमाणात सिडकोमध्ये तिथीनुसार उबाठा गटाच्या पक्षाच्या वतीनं आज दिनांक 28 मार्च रोजी पाहण्यात आला. या सर्व कार्यक्रमाच्या पाठीमागं संयोजक शिवसेना सिडको शहर प्रमुख उबाठा गटाचे जितूसिंग टाक यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्याच्या माध्यमातून यावेळी परिश्रम घेतले होते. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.